या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
आज आपल्या सर्वांचे सहकारी मित्र अमर गायकवाड त्यांचे मुलगा पुणे या ठिकाणी या ठिकाणी ॲडमिट आहेत. त्यांना कमीत कमी दहा लक्ष रुपये खर्च आहे. या खर्चामध्ये सर्व ग्रामस्थांना सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून, सर्वांच्याच माध्यमातून, सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आव्हान करण्यात आलं होतं. त्यामध्ये आपल्या निमगाव सावगावचे दानशूर व्यक्तिमत्व सन्मान्य श्री भास्कर शेठ गाडगे यांच्या माध्यमातून त्या लहान बाळाच्या उपचारासाठी पाच हजार रुपयाची मदत या ठिकाणी त्या मुलाचे काका अमित गायकवाड यांच्याकडं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपल्या निमगाव सावगावच्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्या सौभाग्यवती संगीताताई भास्कर शेठ गाडगे यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाच हजार रुपयाची मदत कुटुंबाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी सर्व इथून अजून पुढं सर्व ग्रामस्थांना मी या ठिकाणी आवाहन करतो, निमगाव सावा असन इतर गावातील सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो की जे सहकार्य होईल त्या आपण सर्वांनी फुलना फुलाची पाकळी म्हणून त्यामध्ये सहकार्य करावं. त्या लहान मुलाचा जीव वाचेल आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी सहकार्य होईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.